दाखवलेले सांगलीमध्ये आली आणि वेगवेगळ्या पद्धतीनं भुंकून गेली, वेगवेगळ्या तालुक्यात होती. पुन्हा सांगतो, कुणाच्या भावना दुखवल्या तर क्षमस्व. आणि त्या ठिकाणी शेठवरती, सन्माननीय देवाभाऊंवरती टीका करून गेली. मगाशी माऊली भाऊनी सांगितलं, या ठिकाणी आम्हा बहुजनांचा विठ्ठल म्हणजेच गोपीचंद पडळकर आणि आमचा पांडुरंग म्हणजेच देवाभाऊ. आणि बहुजनांचं पांडुरंगाच्या जर कपाळावरती आपण पाहिलं, त्या ठिकाणी जो टिळा असतो तो टिळा म्हणजेच गोपीचंद. पांडुरंग जर आमचा देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब असतील तर त्यांच्या कपाळावरचा बहुजनांचा टिळा म्हटलं तर ते गोपीचंद पडळकर साहेब आहेत. काहीही चुकीचं बोललेले नाहीत. परत एकदा सांगतो, यापूर्वीच्या काळामध्ये गोपीचंद पडळकर साहेब कुणालाही चुकीचं काहीच बोलले नाही. कुणा कुणाला वाटतंय गोपीचंद पडळकर साहेब चुकीचं बोललेले नाही, तरी हात वर करा. संपूर्ण महाराष्ट्र या ठिकाणी बोललेला आहे, गोपीचंद पडळकर साहेब कुणालाही चुकीचं बोललेलं नाही. गोपीचंद पडळकर साहेब एवढंच म्हटले की अमक्या अमक्याचं हे जे काही आहे तर मला शंका वाटते. त्याचं कारण असं आहे की गेल्या काही दिवसापूर्वी ज्या वेळेला ही दोन्ही काही जे काही एकत्र होते, त्यावेळेला एक मराठवाड्यातील वक्ता त्या ठिकाणी आला ईश्वरपूरला आणि म्हटला की आमचे साहेब वाघाची अवलाद आहे, वाघाची अवलाद आहे म्हटला. नंतर एका वक्तव्यात म्हटला दुसरा वक्ता, आमचे साहेब ही कृष्णा काठची अवलाद आहे. अरे कृष्णा काठची, एक जण म्हणतोय वाघाची अवलाद, एक जण म्हणतोय कृष्णा काठची अवलाद, एक जण म्हणतोय वाळव्याची अवलाद. मग गोपीचंद पडळकर साहेब एवढंच म्हणतोय, मला शंका वाटते, नेमकं वाघाची अवलाद, कृष्णा काठची अवलाद, मग चुकलं काय? अरे चुकलं काय? काही चुकलं नाही. आणि गोपीचंद पडळकर साहेब एकदा बोलले बोलले, विषय कट. आज या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातील तमाम धनगर, माळी, वंजारी, कोळी, छोटे छोट्या छोट्या मायनर ओबीसी देखील गोपीचंद पडळकर साहेबांच्या सोबत आहे. या महाराष्ट्रातला एक मराठा बांधव म्हणून मी सांगतोय, मराठा क्रांती ठोक मोर्चाचा राज्याचा समन्वयक म्हणून सांगतोय, मराठा त्या ठिकाणी ज्यावेळी आरक्षण मागतो, हा मराठा विस्थापित झाला तेव्हा केवळ प्रस्थापित मराठ्यांच्यामुळं, यांच्या कारखानदारीमुळं, आपल्या स्वतःलाच खाण्याच्या प्रवृत्तीमुळं. आणि गोपीचंद पडळकर साहेबांनी कधीही विस्थापित मराठ्यांना विरोध केलेला नाही.
ओबीसी समाजाचं आरक्षण अबाधित ठेवून मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासंदर्भात कधीही विरोध केला नाही. म्हणून पडळकर साहेब, मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की या महाराष्ट्रातील विस्थापित मराठा जो आहे तो देखील तुमच्या पाठीशी आहे, ओबीसी जो आहे तो देखील तुमच्या पाठीशी आहे. आणि आता संपूर्ण महाराष्ट्राबरोबरच आंध्र प्रदेश आणि कर्नाटकच्या ओबीसीचं नेतृत्व देखील आपण करणार आहात. याच दिवशी आज शस्त्रपूजन देखील आहे. म्हणून आपण या ठिकाणी पाहिलं, आपल्या नाभिक बांधवाचं त्या ठिकाणी छोटस वस्तार आहे, त्याचं पण पूजन केलं, कुंभार बांधवांचं चाकाचं पूजन केलं. सगळे 18 लुतेदार, 12 बोलतेदार, तलवारीपासून कुऱ्हाडीपासून भाल्यापर्यंत सगळ्या शस्त्रांचं पूजन हे या ठिकाणी गोपीचंद पडळकर साहेबांच्या नेतृत्वामध्ये झालेलं आहे. त्यामुळं अशा प्रकारचा योग हा कुठं सुद्धा येणार नाही. गोपीचंद पडळकर साहेबांच्या वरती महाराष्ट्रातनं टीका होते. काही लोक, मी म्हटलं, शिकारी कुत्र्यांची संघटना जर टीका करत असेल तर ते केवळ ईश्वरपूरचं त्या ठिकाणी इस्लामपूर झालं म्हणून, या इस्लामपूरचं ईश्वरपूर झालं म्हणून त्या ठिकाणी टीका होत आहे. ज्याला ज्याला वाटते अब्दुल रात को घर में आते हैं, तो त्या ठिकाणी ईश्वरपूरला विरोध करत आहे आणि त्याचा विरोध कायम होत राहणार. त्यामुळे अशा टीकेना अजिबात भीक घालण्याची गोपी भक्तांची गरज नाहीये. आपण सगळेजण पडळकर साहेबांना या ठिकाणी ऐकायला आलेलो आहे. त्यामुळं मला बरचसं त्या ठिकाणी हिशोब मांडायचा होता, पण पडळकर साहेब आहेत, दौलत नाना आहेत, हैबतपुरे महाराज आहेत, अनेक मंडळी माझ्यानंतर या ठिकाणी बोलणार आहे. त्यामुळं मी माझं मनोगत जे आहे ते या ठिकाणी आवर्त घेतो. एवढंच सांगतो, आपल्या वाघाचा उद्या वाढदिवस आहे. हा वाढदिवस आपण मोठ्या प्रमाणात साजरा करणार आहोत. दसरा देखील आहे. शमीच्या झाडावरती ठेवलेली शस्त्र हे उतरण्याचा दिवस आहे. आणि याच्या पुढे जर गोपीचंद पडळकर साहेबांच्या वरती वैयक्तिक टीका जर आपण करण्याचा प्रयत्न केला तर ती शमीच्या झाडावरती शस्त्र ही गोपी भक्तांनी महाराष्ट्रातल्या खाली उतरलेली आहेत. ही तमाम या ठिकाणी टीकाकारांनी लक्षात घ्यावं. या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय अहिल्या, छत्रपती शिवाजी महाराज की जय.